ये तो लीगल है ना, ये तो लीगल है ना, ये तो लीगल है ना।
मैंने तुमको कुछ गलत नहीं बोला है, मैंने तुमको कुछ गलत नहीं बोला है,
जब मैं इज्जत से बोलूं बाहर जाके फूको, बाहर फूकना भी अलाउड नहीं है इधर, ठीक है?
इज्जत से ही बोला मैंने। ए हेलो ओए, मैं तुम्हारे पीछे का नहीं फूक रही,
ठीक है, ठीक है।
जो करना है कर ले, नहीं मेरा वीडियो डिलीट कर।
तो बाहर जाओ फिर, आप बाहर जाओ फिर, जाओ फिर,
ए बाहर जा रही हूँ, तेरे बोले में कि तेरी ट्रेन नहीं है।
रेल्वे ही आपली संपत्ती आहे. आपण अनेक ठिकाणी हे फलक पाहिले असतील, मात्र काही महाशय या फलकांचा इतका चुकीचा अर्थ काढतात की जणू काही आपण आपल्याच घरी आहोत अशा पद्धतीने मनमानी कारभार हे या सार्वजनिक वाहतुकीच्या ठिकाणी करताना दिसून येतात. असाच काहीसा प्रकार सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. एका ट्रेनच्या AC कंपार्टमेंटमध्ये चक्क एक मुलगी सिगारेट ओढताना दिसून आली होती आणि जेव्हा आजूबाजूला प्रवास करणारे प्रवासी यावरती आक्षेप घेतात त्यावेळी चक्क वुमन्स कार्ड खेळत ही महिला आपल्या कृतीचं समर्थन करते. इतकंच नाही तर उलट आक्षेप घेणाऱ्यांनाच धमकावताना सुद्धा दिसून येते. अशा प्रकारच्या कॅप्शनसह एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. सगळ्यात आधी तुम्ही हा व्हिडिओ पहा.
बाहर चलो, ऐसा
हाँ वही है मैम, हिंदी पता नहीं, मैं तेलुगु में बात करेगा।
मैं जा रही हूँ, मैंने उनको वीडियो बनाओगे आप मेरा? यार ये बिल्कुल गलत बात है।
बाहर जाओ।
नहीं, इनको बोला मेरा वीडियो मत बनाए और डिलीट करे।
अन्ना नहीं, ఇదైతే చేయొచ్చుగా, ఇదైతే లీగలేగా.
ओ हेलो, मैंने तुमको कुछ गलत नहीं बोला है, मैंने तुमको कुछ गलत नहीं बोला है,
ये तो लीगल है ना, ये तो लीगल है ना, ये तो लीगल है ना। जब मैं इज्जत से बोलूं बाहर जाके फूको, बाहर फूकना भी अलाउड नहीं है इधर, ठीक है?
इज्जत से ही बोला मैंने। ए हेलो ओए, मैं तुम्हारे पीछे का नहीं फूक रही, मेरा वीडियो डिलीट कर देना, इज्जत से बोल रही हूँ, मजा नहीं आएगा भाई।
ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, जो करना है कर।
जो करना है कर ले, नहीं मेरा वीडियो डिलीट कर।
तो बाहर जाओ फिर, आप बाहर जाओ फिर, जाओ फिर।
ए बाहर जा रही हूँ, तेरे बोले में कि तेरी ट्रेन नहीं है, ठीक है?
अच्छा, तो किसका है?
वो तू मेरा वीडियो डिलीट कर।
तो किसका है? आपका है ट्रेन?
पहले वो सिगरेट लेके बाहर जाइए,
आपका है, आपका है।
अरे मैं बाहर जाने को मना कर रही हूँ क्या?
आप जाइए ना, फिर बाहर जाके आर्ग्यूमेंट कर दीजिए।
तो मेरा वीडियो कोई बना रहा है?
Why are you smoking inside the compartment? Why are you smoking inside the compartment?
मुझे नहीं।
It is a AC compartment. Don't you know that?
అన్న అన్న మీరు పోలీసుని పిలవండి, మీరు పోలీసుని పిలవండి.
Again you are arguing. Call the RPF.
हाँ जाओ, एक काम करो, Police को बुला ले,
Call the RPF. First.
बुला ले, पुलिस को बुलाना है ना, पुलिस को मैं किसको बुलाएगा?
आप बैठो, आप आराम से बैठो, आप बैठो, बुलाए गए, आप बैठो, आप बैठो।
तू को बुलाएगा? तू मेरा वीडियो मत बना, अभी भी बोल रही हूँ मैं तेरे को।
बैठो.
Arguing with the smoking inside the compartment.
दरम्यान हा प्रकार इथेच थांबत नाही. आक्षेप घेताना पोलिसांना बोलवा असं सांगणाऱ्या या तरुणीला जेव्हा TC येऊन या प्रकरणाबद्दल विचारणा करतात तेव्हा ती चक्क धाय मोकळून रडायला लागते. मी माझ्या घरी जाण्यासाठीच इथे आहे, हे सगळे खोटे बोलतायत अशा पद्धतीने ही तिकीट तपासनीसांच्या समोर कांगावा सुद्धा करताना दिसून येते. यावेळी तिकीट तपासनीस आजूबाजूला प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मी हिच्यावर काय कारवाई करू असा प्रश्न करताना दिसतात.
आप बैठिए पहले, आप बैठिए पहले, आप पहले बैठिए,
साले सबके सब झूठे हैं।
आप बैठिए पहले, आप छोड़ दो, उसको मालूम पड़े क्या, छोड़ दो। पहले आप सब लोग अपनी सीट पकड़ लीजिए, सीट हमारे इधर ही है। सब लोग अपनी सीट पे जाइए, भीड़ मत लगाइए, सीट पे जाइए।
मैं भी तो अपने घर जाने के लिए बैठे, मेरा कौन सा मेरा घर थोड़ी है यार जो मैं कुछ भी करूंगी।
हाँ, पॉइंट टू पॉइंट पहले बात पहले आप पहले शांत होइए, पहले आप शांत होइए। अभी आपका नेबर पर आप आंटी हैं, आप बताइए, तीन ऑप्शन है इनके पास। इनका नहीं,
हिंदी नहीं.
नहीं नहीं हाँ, मैं समझाऊँ.
आप समझाएंगे, इनका स्मोकिंग का फाइन मार दूं और छोड़ दूं।
खरं तर तिकीट तपासणीस यावेळी प्रकरण शांतपणे सोडवावं याचा प्रयत्न जरी करत असले तरी या जागी जर एखादा मुलगा असता तर त्याला सुद्धा समान वागणूक मिळाली असती का, असा प्रश्न करत नेटकऱ्यांनी तिकीट तपासणीसाच्या भूमिकेवरती सुद्धा आक्षेप घेतलेला आहे. सोशल मीडियावर सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय आणि जेव्हा हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला त्याखाली रेल्वे सेवेकडून एक कमेंट करण्यात आली होती की तुम्ही कृपया या रेल्वेच्या म्हणजे ज्या ट्रेनने हा प्रवास होतोय, जिथे हा प्रकार घडलाय त्याची माहिती द्या, जेणेकरून आम्ही त्याच्यावरती कारवाई करू शकतो. मात्र आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खरोखरच ट्रेनमधून स्मोकिंग करणं म्हणजे सिगारेट ओढणं हे कायद्यानुसार गुन्हा मानलं जातं का? तर आम्ही त्याबाबत सुद्धा तपासणी केली असता भारतीय रेल्वेच्या नियमांनुसार रेल्वे ॲक्ट 1989 मधील कलम 167 नुसार भारतीय रेल्वेच्या सर्व ट्रेन्समध्ये, ज्यामध्ये AC ट्रेन्सचा सुद्धा समावेश असतो, यामध्ये सिगरेट ओढणं किंवा स्मोकिंग करणं हे अवैध, असुरक्षित आणि कायद्यानुसार दंडनीय सुद्धा मानलं जातं. जर कुणीही या नियमांचं उल्लंघन केलं तर त्याला 100 रुपये किंवा त्याहून जास्त दंड आकारला जाऊ शकतो किंवा ती परिस्थिती पाहता 6 महिन्यांपर्यंत सदर व्यक्तीला तुरुंगवास सुद्धा भोगावा लागू शकतो. अलीकडे विविध ट्रेन्समध्ये स्मोक डिटेक्शनच्या सिस्टीम सुद्धा लावण्यात आलेल्या आहेत. मात्र ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या सिस्टीम्स नाही आहेत तिथे प्रवाशांना स्वतः सुद्धा जबाबदारीने वागण्याची गरज आहे असं वेळोवेळी अधोरेखित करण्यात आलेलं आहे. मात्र तरी सुद्धा काही उद्दाम प्रवासी अशा पद्धतीने इतरांच्या सुरक्षिततेची काळजी न घेता कायद्याचं उल्लंघन करताना अनेकदा दिसून आलेले आहेत. या प्रकरणी आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.